चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लक्ष्मी, कुठे गेलतेस? कुठे गेलतेस?
बाथरूमला.
असा खायचं सोडून?
आले ते का करून?
अरे जेवण करून जावं, अर्धवट जेवण सोडून गेल्यास होय. आणि ते कुठे चालल्यास?
आले की.
इकडे ये.
आले. काय?
कुठे गेलतेस?
लाल्या आवाज आला, त्याने गेलं याला.
कुठे?
कुठं ते?
फेस्टिवलला? हा, आपण तो आहे गाडीवर, गाडीवर ना. हम्म? चल.
सौरभाजी विचारा की.
अरे
विचार
बरं वाटत नाही रे, वाटत नाही रे बरं तसं मला. अहो असलं तर ते फोन करते, मला एवढं माहित आहे. नसल्यावर काय करणार आहे? साध्या गोष्टी काय.
आम्ही की मी पण आहे ओके.
हा.
मी पण आहे बघ आता. बघ.
कोणाच फोन मध्ये केलंय?
आकाश.
कुठला ते आयफोन आहे? हम्म?
लई लाड घेऊ नको, लई लाड करू नको. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. युट्यूबचं काय मला समजा नाही, एकदम व्ह्यू वाढत्यात, एकदम डाऊन वाल्यात.
हो. तो हसला. बायकोच हसलं छान आहे. खरं किडकं दात दिसते.
येऊन गेलो की मी. त्यामुळं गडबडीत आलो, हिला सोडलो आणि गेलो.
काका?
पप्पा कामावर येतील आता चहा प्यायला.
पोरं ओढत कवा जायचं पावसातनं वाटतंय. आता आम्ही झिरमाट घेऊन गेलो. होय.
पावसाचं काय समजा ना, पावसामुळे कुठं बाहेर.
जेवण काय खाल्लं? शिरा भात?
आता तर माझा तर शूटिंगसाठी जायचं होतं, पण वैताग आला.
जरा गोळी पण बरं वाटतं का?
गणपतीचे शूटिंग आहे डेकोरेशनचा, लागला एक जण मागा आहे जायचा वेळ येतो येतो कालच्या 2 दिवस 2-3 दिवसाला सांगायला.
कशाचं काय करायचं?
डेकोरेशन आहे त्याचं, डेकोरेशनचं शूटिंग आहे. आता 8ला जाणार होतो, वैताग आला म्हणलं
आणि जर लवकर यायचं नाही, आरती लावली असती 8ला.
ते
आता जेवलं चालू इकडं.
जेवलो तसं इकडं चालू आहे. पाणी तेवढं पिलं उभा ना आलो.
घरात मी घरी. हा, कुणाला सांगितलं पण नाही, मम्मीला सगळं म्हणले. तसं चालू इकडं.
प्रसाद आहे का बघू का?
नको.
हा?
प्रसाद.
प्रसाद आता थोडं ठेवलं संध्याकाळ, सकाळी राहते, संध्याकाळी राहत नाही प्रसाद.
काय संध्याकाळचं सगळं
संध्याकाळी जास्त असताना मी बसले तर बसली तिथं.
चालूच असते खात बसते.
थांबा, तर
नसायला नको नको, लक्ष्मी लक्ष्मी आहे.
ए लक्ष्मी.
दोन वॉचिंग नाही, ते काय ह्याचा काय विषय नाही, ह्याचा काय विषय नाही. त्या टायमाला आम्ही बघत पण नाही.
सॉरी संपला ना. मगाशी होता, मी बघितलेला.
मगाशी सांगा आता खजूर.
काय होतं तिथं? हा.
खजूर खजूर.
मी मगाशी बघितलेलं होतं.
खाते तिथं पोरं बसून तिथं.
सकाळचं काय राहते, सकाळी असते.
नाही हो, सकाळचं पण राहते आणि संध्याकाळच होतं एवढं एवढं पण.
अरे बरोबर आहे, पण आता गँग तिथं बसलेली आहे, मग ते काय हा.
चिली पण चालू.
काहीच नको खायला, काहीच नको. दोन मिनिटं बघितलं आपलं जातो बघ. तेच की म्हणलं जाऊ तर यावं थांबल्यासारखं. सकाळी लवकर जाणार आहे मी आज. इकडं आता जाणार आहे.
कोण?
सीमा.
थांबा की आता.
आता
आता 2 दिवस सुट्टीच आहे की.
सुट्टी मग
नाही सुट्टी. अंगणवाडीला नाही. अंगणवाडीला नाही सुट्टी.
पोरं आहेत ना मग?
हा.
राहतात ना ओमाने नाही का?
मेघा ओम गेला दुपारी.
गेला.
कोण?
हे भैया सोडून आला.
थांबत नाही इथं. हा.
नाही थांबत.
हो, शाळा होते काय?
हा, करमत नाही तर त्याला. शाळा नाही.
आता कसं मोठं होते तसं हे होते हो.
तिथं मंडळ दारातच नाही गणपती.
जरा वेगळं पण आहे.
दारात गणपती तिथे बी.
त्यामुळं सगळं तुमच्याच असते काय गणपतीचं बॉक्स बिक्स तुमच्या दारात आहे, त्यामुळे ते.
गणपती हा, आमच्यातच असते ते.
आमच्या घरातच की.
जरा लांब आहे सोड असं, पण सगळं आमच्यातच
आणि शेवट तुमचंच आहे तिथं त्या
नाही झालं की घर.
तिथं व्हायला लागल्या वरती.
मैदानच आहे तिथं तुमच्या ह्याला का तिथे बी झालं ते मैदान. कधी आलास तू?
हम्म?
हम्म? तू कधी आला?
मी
हम्म.
मी सकाळी आलोय.
शेंगा डोका खाता का ते भाज्या?
काहीच नको.
खाणार भैया?
एक.
तुम्ही साडी मग चेंज केला का तिथे?
गाऊन घातलेलं घरी आणि आता आरतीला जाताना आणि साडी ही घातली.
आज काय तुमची होती आरती?
नाही.
हा.
आज महाप्रसाद होता.
संदेश संदेश भाऊच्या रोहिणी पकडलेली.
हा महाप्रसाद.
हा.
आता मग पहिला गल्ली तिकडे बसवायचं, त्या ह्याच्यात बसवलंय.
हॉलमध्येच आहे की आता 2-4 वर्ष, 4-5, हा 4-5 वर्ष झालं लॉकडाऊन
किती वर्ष झाली हॉलमध्ये?
उद्या आमच्या
पासून बघ.
लॉकडाऊन नाही, पहिला
हा हा.
उद्या आमच्या
इथे दारातच असायचा इथे.
हा, समोर त्या रस्त्याला आडव्या रोड.
तेच की तिथं असायचा, तिथनं हॉल.
उद्या आमच्या आता खीर शिरा भात नाही, खीर भात आमटी.
संध्याकाळचा आहे.
हम्म.
अहो बसा की.
नाही डोकं दुखायला लागलं. उपवास सकाळपासून.
जावा मग सकाळी लवकर तिकडं झोपायचं नाही का आता जायचं.
होय.
<laughs> आता टिपऱ्या हा.
आधी तिथं आहे.
बघा मग खरा जाऊ टिपऱ्या चांगलं खेळा
आधी तिथं आहे.
टिपऱ्या ते आता चालू होतील.
म्हण की.
काय खेळ आता डोकं दुखायला लागले बाई. मी तुला येतो म्हटलेलं, म्हटलं चला बाई जाऊन या 5 मिनिटं लक्ष पण म्हणलं.
आता जा साडे चालू झाले, 11-12 वाजेपर्यंत चालते सगळं.
आता चालूच होते
होय.
हो.
मी तर याशिवाय घरातच येईन.
लाईट गेली हा. 12 वाजे, आता 12 वाजले.
12, 12:30 वाजते आणि झोपायला 1-1:30 वाजतेच आणि सकाळ जाता पाच सहाला उठायला लागते. झोप पण व्यवस्थित होईना.
दुपारच्या झोपत जाता.
दुपारचं
दुपारचं झोप होत नाही.
गाणी लावत असतील.
गाडी 12लाच बंद करताय सगळं.
नाही गाणं पण नाही.
आणि आतल्या बाजूला का कोणा टेन्शन नाही ना. बाहेर कसं 10 11ला बंद.
हा एवढ्या इकडे कोण लक्ष देणार?
कोण येतच नाही. लॉकडाऊन मध्ये आमचं 12 वाजेपर्यंत चालू आहे लॉकडाऊनला.
ते चौकात जरा भांडण झाली ती बघा ते वाटलं का.
पोलीस पोलीस येतात ना, पोलीस 11-10 नंतर बंद, 11 ना 11 का 10 नंतर बंद करतात.
बंद आहे.
हम्म.
आता चिली मी का ना.
काय नको, जेवलो तसं आलोय हो.
काय खायला नको ग, बस मग.
इथं कसं आहे आमचं चालतंय इथं आणि आलं तरी आम्हाला लगेच कळतंय.
जेवलो. हा. एकच रस्ता असल्यामुळं.
समोर आणि समोर मंडळ आहे, ते बंद झालं की लगेच इकडं आपण बंद
आपण जास्त वेळ खेळतो, त्यांना नाही खेळत.
हा.
होय.
नाही खेळतच नाही त्यांनी, टिपऱ्या कुठे खेळत.
आपला जास्त वेळ असतो. पोरी तर इतके नटून खेळतात की सिद्धीच्या बरोबरच्या डान्स लय पण भारी करतात.
आज काय कार्यक्रम आहे?
काल डान्स चालू होतं का?
हा.
भैया मोठी पोर लाईट गेल्यावर धिंगाणा घालतात लय भारी.
काय लेस काल लाईट गेली म्हणून चाललो होतं सगळं.
चला नाही मला बसू वाटत येतो परत आणि आता राहायला आलो की येतो निवांत.
अहो बसा की. उद्या सकाळ जाऊ म्हण की.
आता कधी येणार सुट्टी?
तूच येत जा. आता कुठला तर दिवाळीला जातो.
आता दिवाळी किती 45 दिवस राहिले, 40 45.
दिवाळी मी नसते का?
दिवाळी आता
दिवाळीत नसतेस. तूच येत जा, फोन करत नाहीस, येत नाहीस, काय नाही. येत जा.
काय कामामुळे आज.
आता कोल्हापूर होय मावशी हाका मारत्या म्हणजे येऊ वाटत नाही, फोन पण लावत नाही आम्ही गेले म्हणून असे.
आता कोल्हापूरला जाऊन ह्या तवा गेलेला आहे.
प्रत्येक वेळेस आपण सांगायला गेलो नव्हतो का त्यावेळेस?
ह्याच्यात तवा गेलेला, त्याच्यावर अजून तिकडे नाही कोल्हापूरला.
चांगलं.
जायचं प्लॅनिंग असतंय, काय तर काम लागतंय, काय तर लागतंय, नाही तर सगळं विस्कट.
याय कोल्हापूरला बी.
यायचं दिवाळीत.
द्यायचं वहिनी येत नाही.
<laughs> कोल्हापूरला.
कधी तर आपलं जायचं, बसायचं, बोलायचं.
दुपारचं येऊन जायचं.
दीदी, आज जरा काय आज आवरले, आज काय तर कपाल बिपाल सारखं नाही हमखास कोण ना कोण टपकते आणि बसते बाहेर.
हे नाही त्या बोंबलमुळं कामामुळं येणं जाणं होत नाही. धावपळी नको. चल बाई.
तुम्ही कोणीकडनं जाणार?
काय असं रोज चौकात.
चला मग.
इकडून बरं पडत चौकात हा.
चौकात तेच घेत ना असं रे.
इकडून आलं म्हणजे तुझ्या मळ्यात फक्त इथंच तेवढं.
नाही गोळा भीती वाटते.
बोळात ना अंधार.
तुझ्या मळ्यातच तेवढं. हा, लाईट आहे की तिथं?
गोळा नको बाबा, रोडनच जातोय बाबा.
हो, मग मला भीती वाटते, इकडनं चला.
ए नाही, मला नको भीती वाटते.
तिथं लाईट आहे की तिथं?
नको बाबा, भीती वाटते. बस अंधारात काहीच माहित नाही.
इथंच तुझ्या मळ्यात आहे तिथं. हा,
लय अंधार असतो आत तुझ्या तिथं.
लाईट ना आता कुळा आहे तिथं.
हा.
मग कुळ
ये तूच घरी.
विठ्ठला पांडुरंगा, रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. एक चला या लाईव्हला. झूठ बोले कौवा काटे. असं नाही बस तेवढं. झूठ बोले कौवा काटे, खाने कौवे से डरियो. झूठ बोले कौवा काटे. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. मेसेज चला, मेसेजला या रे, मेसेज करा रे, मेसेज करा. चला, 5 मिनिटांनी वाढवायचं नाही तर काही बंद करायचं. मित्रांनो, लाईव्ह मी बंद करणार आहे. काय येणार मेसेज करणार असला लगेच करा. झोप आल्या मला आज. एक, दोन, तीन, चार, पाच.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 and 15. Check करतो कोणाच मेसेज पडले नाही. चल बस, बाय.